नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. मित्रांनो, पावसाळा आला की अनेक संसर्गजन्य आजार डोकं वर काढतात आणि त्यामुळे नागरिक बऱ्याचदा त्रस्त होताना दिसतात. मात्र नागरिकांनी नेमकी कोणती काळजी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहे डॉक्टर दिनेश पाटील. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, 24 तास महानगरमध्ये आपलं खूप खूप स्वागत. गेल्या काही दिवसांपासून मुंबई शहर असेल किंवा मीरा भाईंदर शहर असेल, या संपूर्ण शहरांमध्ये अनेक साथीचे आजार डोकं वर काढतात, ज्यामध्ये स्वाईन फ्लू असतील, काही डेंग्यूचे आजार असतील. तर या सर्व आजारांवरती नेमकी पहिली म्हणजे सुरुवातीच्या पातळीवरती काय काळजी घ्याल, काय सांगाल?
सर्वात पहिले मी माझ्या 24 तास महानगर सर्व प्रेक्षकांना कळवू इच्छितो, सध्या साथीच्या आजारामध्ये सगळ्यात जास्त तो गॅस्ट्रो वाढलेला आहे. कारण आता पाणी नवीन झालेलं आहे, पाणी येणारे जरी फिल्टर आपण किती पण म्हटलं तरी RO लावले, घरात सगळ्या गोष्टी लावलेल्या असतानाही जेवढे बॅक्टेरिया असतात ते पूर्ण त्याच्यातनं मरत नाही. त्याच्यामुळे असं साथीच्या आजारमध्ये गॅस्ट्रो हा सगळ्यात जास्त वाढलेला आजार आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वांनी जर प्रयत्न केले तर गरम पाणी करून जर पिलं तर त्याच्यात जास्तीत जास्त फायदा होईल आणि त्याच्यानं गॅस्ट्रोसारखा हा आजार आपल्याला रोखता येईल. गॅस्ट्रो हा आपण जरी साधा आजार म्हटला पण त्याच्याने काही जे ओल्ड एज पेशंट आहे, डायबिटीस आहे, हायपरटेन्शनचे पेशंट आहे, त्यांना हा आजार घातक आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा BP, kidney या गोष्टींवर त्यांचा इफेक्ट होतो. आता सध्या कंटिन्यू पाऊस चालू आहे तर कुठे ना कुठे नवीन पाण्याचे तळे साचले आहेत, घरात कुठे ना कुठे पाणी साचून जातं, तर त्याच्यामुळे डेंग्यू आणि मलेरिया हा साथ आता वाढत चाललेला आहे. आमच्या दररोजच्या प्रॅक्टिसमध्ये कमीत कमी दररोज ते 4 ते 5 पेशंट हे डेंग्यू मलेरियाच्या आजाराचे दिसतात. आम्ही सर्वांना सर्वांना एकच सांगू इच्छितो की घरात जर असेल, पॉसिबल असेल तर गुड नाईट लावा. घरात काही पाणी साचलं असेल तर त्याला दररोजच्या दररोज तुम्ही फेकत जा. आणि या आजारापासून जेवढं आपल्या घरात ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहे, जाळी वापरणं किंवा गुड नाईट वापरतो आपण, काही कॉईल लावतो, त्या वापरून आपण त्या गोष्टीपासून दूर राहू शकतो आणि आपल्या या आजारापासून आपण आपली काळजी घेऊ शकतो. हे मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो. आणि आपल्या स्वतःच्या काही सिम्पटम आले तर लगेच आपल्या जवळच्या डॉक्टरांना दाखवा आणि जेवढा लवकर इलाज करता येईल तेवढा लवकर करा. एकदम अति शेवटच्या स्टेजला ठिकाणी आले तेव्हा मग तुम्हाला प्लेटलेट या गोष्टी ज्या आहेत त्या डेंग्यूमध्ये, मलेरियामध्ये या सीझनमध्ये प्लेटलेट भेटणं फार कठीण झालेलं आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा की प्लेटलेट कमी झाले की लगेच आपल्या डॉक्टरांना संपर्क करा आणि लवकर लवकर ट्रीटमेंट चालू करा.
सर, साथीचे आजार म्हटल्यानंतर त्यावरती काही लस किंवा शासनाकडून अशी काही खबरदारी घेण्यात येते का?
सध्या तर आता स्वाईन फ्लू होता जो आपल्याकडे पहिले आला होता, तेव्हा स्वाईन फ्लूचं व्हॅक्सिन पण आलेलं आहे. मागच्या काही दिवसांपासून स्वाईन फ्लू संसर्गजन्य रोगासारखे आमच्याकडे पेशंट आलेले आहे, पण त्याची टेस्ट ही फार महागडी आहे. 4,500 ते 5,000 रुपयाची टेस्ट आहे. त्यापेक्षा त्याची जे टॅबलेट आहे ते त्याच्याने इलाज करणं सोपं असतं. त्याच्यामुळे लोकांनी जे आजारी पेशंट आहे, म्हणजे ज्यांना लंग्सचा त्रास आहे, हार्टचा त्रास आहे, त्यांनी स्वाईन फ्लूची व्हॅक्सिन घ्यायलाच पाहिजे. ते नेसेसरी डायबिटीस आहे त्यांनी त्यांनी स्वाईन फ्लूचं व्हॅक्सिन घ्यायला पाहिजे. दुसरा आजार आहे आपल्याकडे आपण पाहिलं तर सध्या डेंग्यू. डेंग्यूचा अजून व्हॅक्सिन तर थर्ड आहे, सेकंड स्टेजला आहे, म्हणजे त्याची आपण अजून प्रतीक्षा करतोय. 2026ला ते लॉन्च होण्याचं चालू आहे. 2005ला आपल्या इथे मुंबईमध्ये सगळ्यात मोठा डेंग्यूचा कहर झाला होता आणि तिथे अनेक लोकांचे तिथे मृत्यू पडले होते. तर 2026मध्ये जर डेंग्यूचे व्हॅक्सिन आले तर सर्व लोकांनी डेंग्यूची व्हॅक्सिन घ्यायला पाहिजे, मी सर्वांना विनंती करेन.
नक्की. अगदी शेवटचा प्रश्न, शासनाकडे ज्यावेळी बऱ्याचदा रुग्ण जातात त्यावेळी शासनाकडून बऱ्याच अपेक्षा असतात, मात्र मीरा भाईंदर शहराचा विचार करता शासनाची आरोग्यदृष्ट्या खूप हतबलता दिसते आहे, याच्यावरती तुम्ही काय म्हणता?
मीरा भाईंदरमध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल फार कमी आहे आणि गव्हर्नमेंट जे हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये कोणत्याही सुविधा उपलब्ध नाही आहे. ते जर मागासवर्गीय आहे, गरीब लोक आहे, त्यांच्याकडे पैशांचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या काही अनेक गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करणं फार कठीण होऊन जात आहे. मीरा भाईंदरमध्ये टेंबासारखं मोठं हॉस्पिटल असूनसुद्धाही लोकांना, आपल्या इकडच्या लोकांना कांदिवली, बोरिवली याच्या पुढे जाऊन ट्रीटमेंट करावी लागते. आणि एवढं मोठ्या शहरात एकही एक गव्हर्नमेंट हॉस्पिटल असून त्यालाही प्रॉपर मीरा भाईंदर महानगरपालिका चालवत नाही आहे. तर हीच आपल्या मीरा भाईंदरची मोठी शोकांतिका आहे की एवढं मोठं शहर आपण टॅक्स पे करतो, आज उपनगराला लागून आहे आपलं शहर, तरी पण आपल्या इथे हेल्थसाठी अजूनही कोणतेही एक ठोस पाऊल कोणत्याही आमदार खासदारांनी आज उचललेलं नाही.
नक्कीच, ही खरं तर शोकांतिका आहे की शासनातर्फे शासन दरबारी आरोग्यासाठी कोणतीही खबरदारी आपल्या मीरा भाईंदर सारख्या इतक्या मोठ्या शहरामध्ये घेतली जात नाही. मात्र सामान्य नागरिक म्हणून जसं डॉक्टर सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की आपण नागरिक म्हणून काही पायाभूत सुविधा आणि पायाभूत काळजी घेणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. 24 तास महानगरच्या सर्व प्रेक्षकांना आम्ही सांगू की येणाऱ्या या पावसाच्या वातावरणात आपण सर्वांनी आपापली काळजी घ्यावी. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 तास महानगर.